नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी हिरव्या हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. तर इथं मी हिरवी मिरची टाकून बनवणार आहे आणि एक कांदा पण घेतलेला आहे, लसण पण टाकणार आहे याच्यामध्ये. आता याला सुरुवातीला भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं सोलून घेतलेले आहेत मी.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
गॅसवर कढई ठेवलेले गरम होण्यासाठी आणि छान खमंग असं भाजून घ्यायचं. आता इथं हरभरे भाजलेले आहेत, थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता हे थंड होत आहेत तोपर्यंत कांदा मिरची वाटून घ्यायची. आता इथं 2-4 लसण पाकळ्या अद्रक घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून घेतली. आता ही कांदा कट करून घ्यायचा आहे. आता कांदा इथं बारीक कट करून घ्यायचा आहे. आता या भाजीमध्ये एक दुसरा आणखीन एक पदार्थ टाकणार आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे मी, तो पदार्थ कोणता आहे ते. आता इथं कांदा कट करून झालेला आहे, एकदम बारीक असा कांदा कट करून घेतलेला आहे. लसूण अद्रकची पेस्ट बनवणार आहे. आता इथं हिरवं टोमॅटो घेतलेलं आहे एक, तर याच्या फोडी बनवून घ्यायच्या. तर ही टोमॅटो टाकल्यामुळे ही भाजी एकदम छान चवदार लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. तर मी हे स्वतः मनाने बनवलेली भाजी आहे. आता इथं ही हरभरे थंड झालेले आहेत, तर एकदा दोनदा फिरवून घ्यायचे, जास्त बारीक पेस्ट बनवायची नाही. आता गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, तर भाजीसाठी लागणार आहे तेवढं बाजूला काढून ठेवायचे, जेवढं लागणार आहे तेवढं ओतायचं याच्यामध्ये. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचे, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं तेल गरम झालेलं आहे, जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची.
जिरे मोहरी तडतडल्यावर ह्याच्यामध्ये लगेच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांदा एकदम छान सोनेरी रंगामध्ये तळून घ्यायचा आहे. आता इथं कांदा तळत आलेला आहे. ह्याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकायची. तर इथं मी अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. आता हिरवे टोमॅटो टाकून घेतलेला आहे बारीक कट केलेला. तेलामध्ये छान परतून घ्यायचे सुरुवातीला. आता इथं हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे एक चमच्याभर. तर मिरची भाजून मीठ टाकून वाटून घेतलेलं होतं, ते याच्यामध्ये टाकलेलं आहे. तेलामध्येच टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची रंग येण्यासाठी भाजीला. चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे तेलामध्ये परतून घेतलेलं आहे, बघू शकता. आता हे वाटलेले जे हरभरे आहेत ओले ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे. तुम्हाला जसा रस्सा आवडतो तसं त्या पद्धतीनं पाणी टाकून घ्यायचे याच्यामध्ये. आता इथे मी गरम पाणीच वापरलेलं आहे. मध्यम गॅसवर छान अशी भाजी शिजवून घ्यायची. धने जिरे पावडर टाकायचे अर्धा अर्धा चमचा. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इथं छान अशी भाजी शिजलेली आहे. आता शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे मी. तर शेंगदाणे भाजलेलं वाटून ठेवलेलं होतं ते आता याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथं भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि ही भाजी काढून ठेवायची एका मोठ्या भांड्यामध्ये. बघू शकता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.